तर बघा ह्या कढईला आपण मागून माती लावली आहे. आता माती लावल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता दूध आटवणार आहे बघा. त्यासाठी आपण चुलीवर ठेवतो. आता चुलीवर चांगला जाळ लावायचा. ते पाणी ज्याच्यात आहे ना ते सगळं आटून द्यायचं आता.
सरळ कर जरा.
त्यातलं जे जरा थोडंसं आहे ना नितळ होत आहे.
कढई सरळ कर जरा, तिरकी होते. ही बाजू उचल, ही बाजू उचल तुझ्याकडची.
झाले का?
तुझ्याकडची बाजू उचल ग. हां, झाली झाली.
आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं गरम होऊ द्यायचं. दूध टाकणार आहे. थोडा जाळ घालूया. चूल चांगली पेटवली होती पण जाळ न घातल्यामुळे विजली परत. बारक्या लाकडाने पटकन पेट घेत. ते जवळून दाखव. तर बघा आता चूल चांगली पेट घेतलंय. धुरापासून जरा जपा. हे बारक्या बारक्या काड्या टाकल्या की पटकन पेट घेत. आता कढई आपण ठेवूया. त्यातलं पाण्याचा बघा अंश जो आहे तो आता आटायला लागलाय, गेला सगळा. थोडंसं आपण ना खाली लागू नये म्हणून थोडंसं तूप टाकूया. हे आपण घरीच बनवलेले बघा.
याच्यामध्ये अगोदर दूध चांगलं गरम होऊ देणार आणि नंतर मग त्याला हलवत बसायचं आपल्याला. आता ह्याच्यात बघा आपल्या घरच्या म्हशीचं दूध आहे, हे बघू शकता, जवळ दाखवा. हे आपल्या घरच्या म्हशीचं दूध आहे. आता आपण हे ह्याच्यामध्ये ओतणार आहे. आता हे दूध चांगलं गरम करायचं आणि उकळी आली की त्याला चांगलं हलवत बसायचं. हलवण्यासाठी आपल्याला ते आपण कुरडया करतो त्याचं हलवायचं ते मशीन आहे, लाकडीच आहे. मशीन म्हणजे मशीन नाही आहे, लाकडं आपली पळी असते ना ती पळी आहे आणि त्याने आपण हलवत बसायचं. कारण हा आपला झाड आहे ना हा आपला छोटा पडतो, हे गरम होतं तेव्हा आपण त्याने हलवणार. आता ह्याला चांगलं गरम होऊ द्या. तर बघा ही लाकडी पळी आपल्याकडे आहे, ही कुरड्या हटायची आहे करड्या पळी. आता ह्याने आपण चांगलं मस्तपैकी हलवूया, लांब बसलं तरी आपल्याला हलवता येईल. आता हे आटेपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय. तर बघा आता थोडं थोडं आटत आले. आता ही साखर आपण ह्याच्यात थोडी टाकूया, जास्त गोड नाही करायचं आपल्याला, बस की एवढं का नाही का जास्त गोड कशाला.
हम्म. आपोआपच ते गोड होते ते.
हां आता हे साखर विरघळत विरघळत चांगले आटत येणार,
साखरेची जास्त गरज नाही. हम्म.
जास्त हलवून उपयोग नाही, हे साईडला लागते, हे असं एवढंच हलवलं पाहिजे. हे बघा आता आटत आले, त्या पळीमुळे जरा सोपं गेलं,
सोपं आहे आणि दुसरं ती दुसरी लगेच तापते लोखंडी.
ते गरम होत नाही ना.
ती गरम होत नाही अजिबात.
हे आपण चिकलठाणच्या बाजारातून आणली होती.
चिकलठाणच्या चिकलठाण जत्रेच जत्रेतनं जत्रेतनं आणले, बाजारातनं नाही.
आता अशीच एक छोटी पण हा जत्रेतून आणली होती, म्हणजे जत्रेचा भरला जाते ना जत्रा, तर ह्याच्यातली बारीक पण आणायची, म्हणजे स्वयंपाकाला पण होते बघा.
म्हणजे आपल्याला चुलीवर काय करायचं असलं ना पटकन त्यांनी छानपैकी हाताळता येतं. आता हे आपलं पूर्ण आटत आलंय. आता हे आपण जाळ मागे घेतलं बघा. आता हे एका ह्याच्यात काढूया आपण. आपण ओतून घेतोय बघा. तर हे बघा, हे आपली तयार झाले बासुंदी.